तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आजचा व्हिडिओ पूर्णपणे ट्रॅव्हल व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आज आपण चाललो एका छोट्याशा राईडवरती, छोट्याशा नाही म्हणजे छोटीशी मोठीशी काही म्हणू शकतो. आज आपण जाणार आहे, उद्या आपण परत येणार आहे. सो अशी ती राईड असणार आहे आणि तुम्ही त्या पूर्ण राईडसोबत आपल्यासोबत असणार आहात, त्यामुळे तुम्हाला ते सगळं बघायला मिळेलच. मजा मस्ती, छोटे मोठे किस्से काय होतील ते आत्ता तर काही सांगू नाही शकत, फ्युचर is unpredictable. So चला आपण त्या राईडवरती जाऊयात पहिले तर. आणि सुंदरशी सकाळ झालेली आहे मस्तपैकी. इथे कोकणात कुंदाची फुलं आणि खाट्यावरती, म्हणजे आमच्याकडे त्याला बाजलं म्हणतात. सो बाजल्यावरती बसून चहा पिणं आणि कुंदाची फुलं आणि असे पक्षी प्राणी, अशी छान सकाळ झालेली आहे. आता मी पटकन तयारी करतो आणि तयारी करून आपण निघूयात लगेच. चला. सो मित्रांनो, मी एक प्रोडक्ट मागवलेलं ॲमेझॉनवरून, स्क्रीन क्लिनिंग किट म्हणून. ह्याच्यामध्ये हे एक लिक्विड आलेलं ज्याचे आपण स्प्रे करून फुसफुस मारू शकतो कोणत्याही स्क्रीनवरती. एक हा मायक्रोफायबर क्लॉथ आलेला आणि हा एक ब्रश आलेला, स्क्रीन क्लिनिंग किट. पण तुम्हाला सांगतो मी, याचा रिझल्ट इतका टॉप नॉच आणि एक नंबर आहे. तुम्ही ही ब्लॅकवाली पण बघू शकता, जी ग्लास आहे. माझं हेल्मेट डबल वायझरवालं आहे. सो ह्याची जी ब्लॅकवाली काच आहे ती पण आपण क्लीन केली आत्ता निघायच्या आधी. आणि ही जी एक डे टाईमला वापरण्याची जी पुढची वायझर आहे, ही वायझर पण आपण आत्ता क्लीन केलेली आहे. एक नंबर क्लिनिंग करतं ते. Inlock thirty anti fog helmet, ह्याच्यावर पण तुम्ही बघू शकता ऑलरेडी खूप सारे असे घाण दिसते वगैरे वगैरे, because तेवढा वापर झाला आहे त्याचा ॲक्च्युली. बट या त्याला मी आता या स्क्रीनच्या फिल्ममधून उन्हात थोडासा सुकत ठेवला आहे. I know this is a very wrong method, but क्या ही करे, मेरे को निकलना है अभी जल्दी, तो जल्दी निकलना है तो जल्दी जल्दी करना पड़ेगा. अरे पांढरू आणि शीज काळू काळू.
हां, बाय बाय. सकाळचे अकरा वाजलेत. आता मी दुपारी बारा वाजता निघणार आहे. आम्ही लोक, माझा एक फ्रेंड पण आहे सोबत, बारा वाजता निघणार आहे. आता फटकन मी आंघोळ करून घेणार, रेडी होणार आणि रेडी होऊन येतो. So boss, I am back, ride ready, पुरा पुरा रेडी, सब रेडी. आणि आता फक्त मित्र यायची वाट बघतोय. मित्र आला रे आला की आपण गोली गोळी व्हायचं आपण. आम्ही एकदम दुपारचा निघायचा टाईम डेंजर चूज केलेला आहे, डेंजर, कारण आता उन्हं डोक्यावरती आले आहेत. पहिली गोष्ट, आम्ही वाळवण वाळत घातलेत बाहेर अंगणात, ती मी बघत बसलोय दहा मिनिटं आहेत, मला काही कामं नाहीत. बिबट्या बिबट्या निघालाय, बिबट्या भैया. गेस what, भाई आ गया अपना भाई का नया helmet, Studds Trooper, double visor का है ना, सुखोई. चल आजी, बाय बाय. येतास काय? हा चल रे, ट्रिपसी जाऊ तिघ जण. सो पल्सर वन फिफ्टी नवीन, एकदम ताजी ताजी गरम गरम आहे. <laughs>
आता उन्हातनं गरमच होणार आहे.
आता उन्हातून सगळं गरम होणार आहे आता. चल, सर्वामुखी जगदंबेचा उदो. मंडळी, आपण केळशीतून निघालेलो आहे, but before leaving the town we are gonna stop for some refreshments. आणि माझ्या लाईफमध्ये आवळा सुपारीपेक्षा मोठी रिफ्रेशमेंट आता काहीच नाही. Let's get it and rock and roll. एखाद वेळी माझ्यामुळे आवळा सुपारीचे स्टॉक वरती जाण्याची शंका आहे. So that is that. टाक ते दप्तरातच टाक. हा म्हणता, आता आम्ही गावातून बाहेर पडतोय मित्रांनो आणि आपण चाललोय आता टुवर्ड Shrivardhan. Shrivardhan च्या इथून पुढे आपण कुठे जायचं आपल्याला माहित नाही, तुम्हाला कळेलच, व्लॉग पूर्ण बघा. मित्रांनो, आता विषय असा झालेला आहे की जेटी आहे एक वाजतांची आणि आता वाजले ऑलरेडी एक आणि आम्हाला अजून पोचायला बराच वेळ लागणार आहे, म्हणजे मिनिमम दहा मिनिटं तरी लागणार आहेत. सो एकची जेटी आमची फेरी बोट मिस झालेली आहे आता, बहुतेक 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 तर झालेलीच असणार आहे. आम्ही एकला चान्स घेतोय, जाऊन बघतोय, मिळाली तर मिळाली, नाहीतर नाही. सो बघूया आपल्याला मिळते का.
रस्ते पण खराब आहेत, त्यामुळे जास्ती स्पीड पण नाही मारू शकत, असा विषय आहे सगळा. बाकी बघू आता तिकडे काय खायला मिळतं का, खायचं तिकडे जरा टाइम स्पेंड करायचा, कारण नंतरची जी दुसरी जेटी ती डायरेक्ट सव्वा दोन वाजता आहे आता, त्यामुळे सव्वा दोन वाजेपर्यंत आता टाळ बोलेची पळीला. <laughs> तसा चांगला लीन अँगल होता आता, लीन अँगल चांगला होता.
आओ ना बेटा,
मागचा टायर थोडा फॅट आहे ना.
आओ खात्या बित्या करताय.
सो आम्ही कसं बसं करत पोचलो इथपर्यंत, पण एक वाजून बारा मिनटं झालेत आम्हाला पोचे पोचेपर्यंत. मध्ये भरपूर खड्डे वगैरे पण आहेत आणि जेटी मिस झालेली आहे. आता फेरीबोट डायरेक्ट सव्वा दोन वाजता दुपारी. सो आता मीन वाईल काय करायचं, मी जेवण पण केलं नाही, तर मग आम्ही आता इकडे नाश्ता करायला आलोय. इकडे वेशवीमध्ये आलात तर जेटीच्या अलीकडे डाव्या हाताला दुर्गावले काकांचं मस्त इकडे मिसळ वगैरे मिळते, कधी पण आलात तर या.
दर्शन वडापाव सेंटर.
दर्शन वडापाव सेंटर. काका चुलीवरची मिसळ आहे? अरे वा, झकासच. ऋषाघरनं जेवून आलाय, त्यामुळे मी आता मिसळ खातोय. मस्तपैकी मिसळ आलेली आहे. Let start. तर आपण वडा घेतला आहे, मिसळ पण अप्रतिम होती काकांकडची. मिसळ खाऊन झाल्यानंतर आता म्हटलं वडा पण टेस्ट करूयात. वडा पण अतिशय सुंदर आहे, घरगुती स्वरूपात. मस्त.
आता आम्ही वेशवी बागमांडल्याच्या जेटीतून बाहेर आलोय आणि टुवर्ड Shrivardhan कडे चाललोय. आमची एक वाजताची जेटी मिस झाली, त्याच्यानंतरची स्टोरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय झालं वगैरे वगैरे. आता ऋषी गाडी चालवतोय आणि we are going towards Shrivardhan. So आत्ता आपण आलोय अ, बोर्ली diveagarच्या खूप जवळ आहे. इथे पेंडसे सेल्स अँड सर्व्हिस नावाचं एक ऑटो शॉप आहे, जिकडे तुम्हाला मल्टिपल ब्रँड्सच्या गाड्या तुम्ही घेऊ शकता. मल्टिपल ब्रँड्सच्या गाड्या इथे सेल्स आणि सर्व्हिस असं दोन्ही मिळतं. याच्यामध्ये मेजरली बजाज आहे, होंडा आहे, हिरो आहे, टी व्ही एस आहे, अशा भरपूर डि डिफरंट टाईपचे ब्रँड्स इथे मिळतात. आणि ऋषिकेशची गाडी जी आत्ता आपण आलो ही पल्सर, ही पण आम्ही रिसेंटली इकडनंच घेतलेली होती. अ, खूप छान डिलिव्हरी त्यांनी आम्हाला दिली. मागच्या वेळी आपण त्याचा व्लॉग नाही केला, पण अ, इथे बाकीची पण सर्व्हिस, पहिली सर्व्हिस पण झालेली आहे ऑलरेडी. आणि आत्ता आम्ही इथे आलो आहे, स्पेसिफिक रिझन त्याचं हे आहे की आत्ता त्याची H S R P number plate जी असते ती आलेली आहे. So H S R P number प्लेटचं इन्स्टॉलेशन आम्ही करणार आणि इथून आम्ही मग पुढे जाणार आहेत. सो आत्ता आपण इथे आलेलो आहे. हा जो Shrivardhan दिवेआगर आणि इकडे दिघीकडे जाणारा हायवे आहे, या हायवेवरतीच हे शोरूम आहे. तुम्ही इकडे बघू शकता. आता गाड्या वगैरे पण तुम्हाला आतल्या दाखवतो. सो कधी कोणाला इकडच्या एरियामध्ये Shrivardhan किंवा या दिघी ह्या साईडला आणि आपल्या दापोलीपर्यंत तालुक्यात पण गाडी पाहिजे असेल तर इकडे नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर आपण तुम्हाला देऊ.
बाईकला H S R P plate बसवून आम्ही आलो दिघीच्या पोर्टपर्यंत. आतापर्यंत तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही मुंबईकडे चाललो आहे. जनरली मी रत्नागिरी जिल्ह्यातच राहतो, त्यामुळे मुंबईला कायम माणगाव म्हणजेच आपल्या एन एच सतराने जातो. पण ह्या फेरीबोटमधून जाण्याचा टाईम पहिल्यांदाच आलेला आहे. ही खाडी प्रचंड मोठी आहे आणि फेरीचं डिस्टन्स जवळजवळ तसं बघायला गेलं तर तवसाळ आणि जयगडपेक्षाही जास्ती वाटतं आहे. तर मुंबईकडे जाण्याचं कारण म्हणजे आपला भाऊ देतोय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि त्याचं एक्झाम सेंटर लागलं आहे पवईमध्ये आणि मलाही अंधेरीमध्ये थोडंसं काम आहे. सो आज मुंबईत जाण्याचं तेच कारण आहे. Those are amazing. Bye bye Dighi port. ही जी मित्रांनो आपल्याला आता दिसते ही आहे जंजिऱ्याची आउटलाईन, समोर तुम्ही बघू शकता. आणि या बाजूला पूर्णपणे आपला आगरदांड्याचा किनारा आणि पोर्ट. हो भाई लोग, लुक ॲट दिस विहंगम सनसेट, एकदम विहंगम नजारा आणि विहंगम सनसेट. या रोडने आपण आत्ता आलो आणि इकडे आत्ता हॉटेल श्रीकृष्ण नावाचं एक आहे आणि इकडे एक गोंडस आणि तगडा डॉगो आहे. त्याच्यासमोर हा मावळत्या दिनकरा चालू आहे आत्ता. सुंदर सनसेट.
तर मंडळी, संध्याकाळ होऊन आता काळोख झालेला आहे आणि छानपैकी चहा नाश्ता करून आम्ही निघालो आहे. रोहा आणि नागोठणे मार्गे आम्ही पनवेलमध्ये जाणार आहोत आणि आज तिकडेच राहणार आहोत. So we are finally in Panvel. परत परत परत. So we are finally in Panvel. दादाच्या फ्लॅटवरती आलोय आणि उषा पण इकडे बसलाय मस्तपैकी. ॲक्च्युली आम्ही काल संध्याकाळीच पोहोचलो. झालं काय, <clears throat> नागोठण्यानंतर आम्हाला मेजर ट्रॅफिक आणि रात्र पण झालेली, त्यामुळे ॲक्शन कॅमेरावरती पण फार काही शूट नाही करता आलं. सो मेजर शूट नाही केलं, जस्ट पोहोचलो अराउंड साडेनऊ साडेनऊ पोहोचलो असं,
नऊ वीस.
नऊ वीस. सो अराउंड नऊ वीस पोहोचलो. नऊ वीस पोहोचल्यानंतर दादा पण थांबलेला आमच्यासाठी जेवायला आणि जनरली त्याच्या टायमिंगच्या बाहेर गेलेलो आम्ही. <laughs> मग आम्ही व्लॉग वगैरे करत नाही बसलो, नाही तर तो कावला असता.
तीन तास लेट होती गाडी.
तीन तास लेट होती गाडी, त्यामुळे मस्तपैकी आम्ही जेवायला वगैरे गेलो आणि जेवण करून आल्यानंतर डायरेक्ट पडी टाकली, दुसरं काय ऑप्शनच नाही. या माणसाकडे आलेलो आम्ही, से हाय. <laughs> चला.
चला चला.
सो आता आम्ही एक्झाम सेंटरला पोहोचलेलो आहे. एक्झाम सेंटरला अकरा वाजता पेपर आहे. सो आता आम्ही बाहेर थांबलोय. साहेब अभ्यास करतात, revision. Bro, you look tensed, you look tensed.
हा, Tension काय नाही.
Exam का टेंशन ले लिया क्या?
चार जवानी.
<laughs> टेंशन नहीं लिया ना? All the best.
Tension तो रेल्वे को आना चाहिए.
मी आता चाललोय अंधेरीला. मला एक अंधेरीला डिलिव्हरी द्यायची आहे आणि माझ्या मावशीचं घर आहे तिच्याकडेच द्यायचे आहे. म्हणजे आपण जे पिकल बनवतो तर ते पिकलच्या बॉटल्स तिच्याकडे डिलिव्हर करायच्या आहेत. आणि ह्याच्या एक्झाम टाईममध्ये मला काही कामधंदे नाही, त्यामुळे मी तिच्याकडे जाऊन जरा बसेन, तिला पण भेटेन, मावशीला पण. आणि तिकडनं आपण ह्याला तीन वाजता दुपारी पिक करायला येणार आणि दुपारी तीन वाजता पिक करून आम्ही परत बॅक टू केळशी. मित्रांनो, मी अंधेरीत जायला निघालो तर आहे, पण मुंबईतलं ट्रॅफिक आता ऑफिस अवर्समधलं लागतंय आपल्याला, मेजर ट्रॅफिक आणि सिग्नल्स. बट काल आणि आज थोडीशी इकडे गाडी चालवल्यानंतर हे कळतंय की पुण्याचं ट्रॅफिक एवढं पण वाईट नाही आहे. म्हणजे basically if you compare it with Mumbai, maybe आम्हाला सवय पुण्याची जास्ती आहे त्यामुळे असेल, पण मुंबईचं ट्रॅफिक थोडं वियर्ड वाटलं मला. म्हणजे I can I cannot explain it की कसं काय आहे काय आहे, but it is little weird. आपल्याला इकडे गाडी चालवायला प्रॉब्लेम होतो पुणेकरांना.
हे आपल्याकडचं लोक असं म्हणतात की ट्रॅफिक थोडंसं खराब आहे, पण एवढं पण खराब नाही आपल्याकडचं पुण्यातलं. किंवा मे बी आता आपण त्याला यूज टू झालोय त्या टाईपच्या चालवण्याला. इकडे जे लोक कसे कुठे जातात काय कळत नाही आपल्याला पटकन. पण थोडा प्रॉब्लेम मॅपचा पण होतो शेवटी. मॅप बघून जाताना थोडासा फरक पडतोच. ओळखीचा रस्ता असेल तर फरक पडतो, मॅप बघून जाताना फरक पडतो. पण ठीक आहे, आता काय काय ऑप्शन नाही त्याला. We gotta do what we gotta do. So अभी we are at Jogeshwari Vikhroli link road. आपल्याला इकडच्या रस्त्यांमधलं काही घंटा कळत नाही, आपण आपला मॅप बघून जात असतो. मॅप नसतील तर आपला गेम संपला मुंबईतला. आपल्याला मुंबईतलं तेवढं काय कळत नाही कारण. Your exam sir?
Exam was great. Double thumbs up.
Very nice.
So दोस्तों, रिटर्न जर्नी मैंने रिकॉर्ड नहीं की है, जो था यही तक था. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.